दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
खरेदी केलेल्या गुंठेवारी नियमाधीन प्रमाणपत्र देण्यासाठी 24 हजाराच्या लाचेची मागणी केल्याप्रकरणी कडेगावच्या नगरपंचायत येथे कार्यरत असणाऱ्या लिपिकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सागर रामचंद्र माळी, वय 32, राहणार साईनगर नजीक कडेगाव असे लिपिकाचे नाव आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केली. तक्रारदार यांच्या भावाने गुंठेवारी भागातील जमीन खरेदी केली होती. त्या जमिनीचे नियमाधीन प्रमाणपत्र देण्यासाठी लिपिक सागर माळी यांनी तक्रारदारांकडे 24 हजाराची मागणी केली. याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. तक्रारीची दिनांक 21 मे रोजी पडताळणी केली, त्यामध्ये सत्यता असल्याचे निदर्शनास आले. त्या अनुषंगाने लिपिक सागर माळी याच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई श्री अमोल तांबे, पोलीस उपायुक्त, पोलीस अधीक्षक श्री विजय चौधरी, अपर पोलीस उपायुक्त, अपर पोलीस अधीक्षक लाचलुचपत पोलीस उपाधीक्षक श्री संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक दत्तात्रय पुजारी, प्रीतम चौगुले, अजित पाटील, ऋषिकेश बडणीकर, धनंजय खाडे, सुदर्शन पाटील, चंद्रकांत जाधव, पोपट पाटील, रामहरी वाघमोडे यांच्या पथकाने ही कारवाई केली. Bureau report, 7 Star News, Vita.